नमस्कार, मी Swanand Joshi, food life with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला आगळी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. आज आपण करणार आहोत कच्च्या केळ्याचं थालीपीठ. अगदीच अप्रतिम लागणारी अशी रेसिपी आहे, करायलाही खूप सोपी आहे. मधल्या वेळेच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हा पदार्थ करू शकता. सोपा पदार्थ आहे. चला आपण सुरुवात करूया. कच्च्या केळ्याचं थालीपीठ करण्यासाठी इथे मी घेतलेत कच्ची केळी, एक चार ते पाच छोटी केळी घेतलीत. आता मी ह्याचं देठ कापून टाकणार आहे. आपल्याला बेसिक ह्याचं साल काढून टाकायचं आहे. तुम्ही मध्ये चिरून घेतलं तरी चालेल, नाही चिरलं तरी चालेल. ह्याचं साल मी काढून टाकणार आहे. इथे मी ह्या केळ्याचं साल काढून घेतलं आहे. इथे एका बाजूला पाणी घेतलं आहे. हे केळं काळं पडू नये म्हणून आपल्याला हे पाण्यात ठेवायचं असतं, तर ते मी पाण्यात ठेवतो. आणि अशीच आपण तुम्हाला जेवढं किती थालीपीठं लागणार आहेत त्याप्रमाणे आपल्याला केळी घ्यायची. मी इथे एक चार ते पाच छोटी घेतली आहेत केळी. इथे मी ही सगळी केळी सोलून घेतली आहेत. आता ही आपल्याला ह्या जाड खिसणीवरती किसून घ्यायची आहेत. इथे मी ही सगळी केळी आपण घेतली तिथे किसून घेतली आहेत. आता मी ह्यामध्ये घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. इथे मी घेतले एक चमचाभर आलं लसूण पेस्ट, ती आपण ह्यामध्ये घालूया.
इथे मी घेतलेत थोडेसे हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त ह्यामध्ये ॲड करायचे. इथे मी घेतले कोथिंबीर, बारीक चिरून घेतली आहे, तीसुद्धा आवडीप्रमाणे ॲड करायची आहे. आता मी यामध्ये घालणार आहे लाल तिखट, थोडं कमी घालायचं आहे कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा वापरलेल्या आहेत ह्याच्यात. साधारण एक मोठा चमचा मी घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्हाला कसं लागतं त्यानुसार ॲडजस्ट करायचं आहे ते. अगदी पाव चमचा मी हिंग घालणार आहे आणि एक चमचाभर मी इथे घेतली हळद, छोटा चमचा. आता हे जे सगळे मसाले आपण ह्यामध्ये घातलेत ते ह्या केळ्याला आपण लावून घेणार आहोत. केळ्याचा जो आपण किस घेतला आहे करून त्याला हे छान आपण लावून घेणार आहोत. आता इथे मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, ह्यातलं पाव वाटी पीठ आपण ह्याच्यात घालणार आहोत. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ मी घेतलं आहे आणि इथे मी एक वाटीभर चण्याचं पीठ घेतलं आहे म्हणजे बेसन. इथे तुम्हाला पौष्टिक जितकं बनवायचं आहे तितकं तुम्ही वेगवेगळे पिठं ह्याच्यात घालू शकता. लाईक ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ तुम्ही ह्याच्यात घेऊ शकता, थोडंसं नाचणीचं पीठ मिक्स करू शकता. तुम्हाला जी पिठं त्याच्यात घ्यायची आहेत ती घेऊ शकता. माझ्याकडे ही एवढीच अवेलेबल होती तर ती घेतली आहेत मी. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यात पाणी लागलं तरच घालायचं आहे, कारण जेव्हा आपण केळ्याला हा मसाला लावतो सगळा ह्यातल्या ज्या केळ्याच्या किसाला, तेव्हा त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच आपल्याला हे भिजवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्याला पाण्याची अजिबात गरज लागली नाही आहे. जितकं मावेल तितकंच पीठ घालायचं आहे. तुम्ही जर खूप जास्त पीठ घातलं तर मग त्याला पाण्याचा हपका मारावा लागेल.
हे मी छान मिक्स करून घेतलंय. आता मी थोडंसं तेल घेणार आहे हातावरती आणि एकदा हा गोळा आपण छान परत मळून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात पाणी न घालता हा छान सैलसर गोळा आपला भिजलाय. आता आपण थालीपीठ लावायला घेऊया. थालीपीठ भाजण्यासाठी मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे आणि थापण्यासाठी केळीचं पान घेतलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पॉलिथिनसुद्धा घेऊ शकता. एका बाजूला मी इथे एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, तर मी पाण्यात हात बुडवून घेणार आहे आणि हे जे पीठ आपलं भिजवलेलं आहे त्यातला गोळा काढण्याआधी ह्या पानाला, केळीच्या पानाला मी पाण्याचा हात लावून घेणार आहे. म्हणजे आपलं थालीपीठ जे आहे ते ह्या पानाला चिकटणार नाही. आणि ह्या पिठातला मी एक छोटासा गोळा घेतो. तुम्हाला किती मोठं थालीपीठ करायचं आहे त्याच्यावरती तुम्ही घ्यायचं आहे आणि पाण्याचाच हात लावून आपण हे थापून घेणार आहोत.
ओके.
हे थालीपीठ मी आता छान एकसारखं थापून घेतलं आहे. आता मी ह्याला मध्ये थोडंसं एक होल करणार आहे, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे ते छान सगळीकडनं एकसारखं भाजलं जाईल. आणि आता हे मी ह्या तव्यावरती टाकणार आहे. नॉनस्टिक पॅन आहे त्यामुळे तेल लावायची गरज नाही आहे, चिकटणार नाही. तर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन नसेल तर थोडंसं पहिले तेल लावून घ्यायचं आणि मग थालीपीठ टाकायचं. आता मी हे जे थालीपीठ आहे ते ह्यामध्ये घालतो आणि आपण हे सोडवून घेऊया. थालीपीठ तव्यावरती टाकल्यानंतर मी ह्याला थोडंसं तेल सोडणार आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती छान खालनं खरपूस होईपर्यंत आपल्याला ह्याला छान भाजून घ्यायचं आहे. ते आपलं भाजतंय तोवर आपण दुसरं थालीपीठ करून घेऊ.
इथे एक दोन ते तीन मिनटं झाली आहेत. मी आता हे झाकण काढून घेतो. झाकण काढल्या काढल्या आपल्याला ह्याला लगेच परतायचं नाही आहे. एक दोन मिनटं झाली की आपण ह्याला छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान एकसारखा रंग आला आहे ह्याला. दुसऱ्या बाजूनी सुद्धा सेम अशाच पद्धतीने आपण हे भाजून घेणार आहोत. आपलं थालीपीठ इथे तयार झालंय. आता हे आपण काढून घेऊया. मी या प्लेटमध्ये ते काढून घेतो. आपलं थालीपीठ आता इथे तयार आहे. अशाच प्रकारे आपण पुढची सगळी थालीपीठं करून घेऊया.